पुणे पोलीस दलातील पौड पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुरुवारी गणवडी गावाजवळ एका अनोळखी व्यक्तीचा खून करून मृतदेह फेकल्याची घटना उघडकीस आली होती. या गुन्ह्यातील चार आरोपींना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथक दोनच्या पथकाने अटक केली आहे. मृत मुंबई येथील व्यक्ती रहिवासी असून आरोपींनी मुंबई येथे जाऊन त्याचा खून केला. त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह पुणे कोलाड रोड लगत फेकून दिला होता. मुंबई येथे राहणारे झो मॅन्युअल परेरा असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. तर अशोक महादेव थोरात, गणेश साहेबराव रहाटे, धीरज उर्फ बंडी लक्ष्मण साळुंखे, योगेश दत्तू माने अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. धीरज उर्फ बंटी लक्ष्मण साळुंखे हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खून, अपहरण, खंडणी, मारहाण यांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. झो परेरा हा योगेश माने यांच्या मेहुणीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. माने याची मेहुणी आणि परेरा यांच्यात वाद झाले होते. याच कारणावरून आरोपींनी बुधवारी वीस तारखेला परेरा राहत असलेल्या कलिना येथील घरात शिरून त्याला बोथट हत्याराने मारहाण केली. तसेच त्याचा गळा आवळून खून केला. यानंतर गाडीत टाकून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह मुळशी परिसरात रोडलगत झुडपात फेकून दिल्याचं आरोपींनी सांगितलंय.
जो परेरा नावाचा व्यक्ती आहे की ज्याच्यासोबत या आरोपीतल्या एका आरोपीची जी मेहुणी आहे ती त्याच्यासोबत लिव्हिंगमध्ये राहत होती आणि ते त्याच्यामध्ये वाद होऊन या आरोपींनी त्या परेरा नावाच्या व्यक्तीला त्याचा मर्डर केलेला आहे. त्यानंतर आपण ही या घटनेची सत्यता पटण्यासाठी पौड पोलीस स्टेशनला देखील आपण संपर्क केला, तर तिकडे देखील त्यांना अशाच प्रकारची डेड बॉडी भेटलेली आहे आणि त्या अनुषंगाने सहाशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस I P C तीनशे दोन, दोनशे एक आणि चौतीस अन्वये त्या ठिकाणी पौड पोलीस स्टेशनला याबाबत गुन्हा दाखल आहे आणि या डेड बॉडीची ओळख त्यांनी पटवलेली आहे. या चारही आरोपींना आणि त्यांनी जी व्हेकल्स हे बॉडी ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जी वापरली ती व्हेकल आणि हे चार आरोपी पौड पोलीस यांच्या ताब्यामध्ये आम्ही दिलेले आहेत. जो मयत आहे आणि जे याच्यामधला एक चार नंबरचा आरोपी आहे, तर त्या चार नंबर आरोपीची मेहुणी त्या मयतासोबत लिव्हिंगमध्ये राहत होती आणि त्या लिव्हिंगमध्ये राहत असताना त्यांना जो काही त्रास त्या महिलेला होत होता त्या त्रासाच्या अनुषंगाने या आरोपी त्यांनी हे.